नमस्कार, आईची रेसिपी मराठी व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज चहाची रेसिपी टाकणार आहे, चहा मसाला. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, तर हे आलं घेतलं आहे, जे सोलून घेतलं आहे, बरोबर. आणि हे जायफळची एकदम छोटी टीस्पून घेतलं आहे. आणि हे वेलची पावडर आहे, दोन वेलच्या घेतल्यात आणि लवंग घेतलं आहे. आणि हे आपलं दालचिनी पावडर आहे आणि एक वाटी आपण दूध घेतलं आहे. तर आता सर्वप्रथम आपण गॅसवर पातेलं ठेवूयात. मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे. तर ह्या ग्लासच्या साहाय्याने मी दोन ग्लास पाणी घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण आधी आलं कुटून घेऊया. आता पाण्याला उकळी आली आहे. आता आपण हे आलं कुटून घेतलं आहे आणि वेलची पण कुटून घेतलं आहे आणि हे आपले लवंग आहेत, हे दोन्ही ह्याच्यात घालायचं आणि गॅस मीडियम करायचा. जेव्हा आपण पाणी उकळवतो तेव्हा हाय फ्लेमवरच पाणी उकळायचं. आता हे टाकताना आपण गॅस मीडियम फ्लेमवर करायचं. आता हे उकळून द्यायचं. आता ह्याला जरासं कलर आला की मग आपण चहा पावडर घालूया. जरा कलर चेंज झालाय तर त्यावेळेस आपण ही पावडर टाकायची, दालचिनी वेलची पावडर टाकायची आणि जायफळची पावडर टाकायची आणि चांगलं फिरवून घ्यायचं आहे. आता याचा कलर आलाय. आता ह्यावेळेस आपण आपली चहा पावडर टाकायची. तर चार जणांसाठी मी दोन चमचे चहा पावडर टाकते. आणि जराशी उकळी आली की मग चहाच्या पावडरबरोबरच आपण साखर घालायची. तर साखर सहा चमचे घालायचे. आता चांगली उकळी आली की मग साखर विरघळली की मग नंतर आपण दूध घालायचं. आता चांगली उकळी आली आहे. आता तुम्ही दूध घेतलंय ना ते सगळं घालायचं.
आता जेव्हा दूध घालतो ना तेव्हा ही आपली दालचिनी पावडर पण घालायची आणि मग उकळी आली की मग आपण कपामध्ये ओतून घ्यायचं. सर्व करू शकताय तुम्ही चहा. त्या चांगलं फिरवून घ्या चमचीने, म्हणजे सगळं फ्लेवर सगळीकडे पसरतोय. आता जरासं एक मिनटं आपण गॅसवर ठेवूया. उक-, उकळी आली की मग गॅसवरनं गॅस बंद करून चहा सर्व करू शकताय. आता आपला चहा तयार झाला, आता तुम्ही सर्व करू शकता. तर गॅस बंद करा आणि एका वाटीमध्ये चहा काढून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही चहाची रेसिपी अशी घरी करून बघा. ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितले ते सगळे Ingredients टाकून बघा आणि कसा चहा झाला आहे तो मला कमेंट्सद्वारा कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.